मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना वंदन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, कालच्या भागामध्ये आपण प्रोफेसर जिन्सीवाले आणि लोकमान्य टिळक यांचा वेद पौरुषेय आहेत की वेद अपौरुषेय आहेत हा जो वाद झाला आणि त्या वादावर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जो तोडगा काढून दिला तो प्रसंग आपण पाहिला. या वादाच्या समारंभामध्ये एक गंमत अशी घडली की पुण्यातील एक नामांकित शास्त्रीबुवा या वादाच्या वेळेला त्या सभेमध्ये हजर होते. त्यांना त्यावेळेला वाद करण्याची लहर येऊन ते बोलण्याकरता उभे राहिले. तेव्हा लोकमान्य टिळकांनीच त्यांची समजूत घालून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या संमतीनं दुसरा एक दिवस त्यांच्या वादाकरता ठरवून दिला. ठरलेल्या दिवशी शास्त्रीबुवा बऱ्याच मंडळींना सोबत घेऊन आले. श्री महाराजांचे आणि त्या शास्त्रीबुवांचे प्रश्नोत्तर रूपानं दोन तास संभाषण झालं. त्या सगळ्याचा सारांश पुढील प्रमाणे. शास्त्रीबुवा म्हणाले, आपण साधू आहात काय? महाराज म्हणाले, मला माहीत नाही, पण लोक तसे म्हणतात, त्याला माझा इलाज नाही. त्यावर शास्त्रीबुवा पुन्हा बोलले, आपण स्वतःला कोण समजता? श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, मी एक हीन दीन व अज्ञानी असा रामाचा दास आहे. शास्त्रीबुवा म्हणाले, आपण व्यवसाय काय करता? महाराज बोलले, मी रामाचे नाव अखंड घेतो. शास्त्रीबुवा म्हणाले, आपण लोकांना काय उपदेश करता?
श्री महाराज म्हणाले, मी लोकांना उपदेश करीत नाही, मी लोकांना आपणहून कधी बोलवीत नाही. तरी जे लोक माझ्याकडे येतात त्यांनी मला काहीही विचारले तरी मी त्यांना रामाचे नाव घ्या असेच सांगतो. शास्त्रीबुवांनी विचारलं, आपण देव पाहिला आहे काय? श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, होय, मी देव पाहिला आहे. शास्त्रीबुवा म्हणाले, तो तुम्ही पाहिलेला देव आम्हाला दाखवाल काय? श्री महाराज म्हणाले, अर्थात, पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा असतो ते डोळे हे नव्हेत, ते ज्ञानचक्षू होत. ते डोळे आपण मजजवळून घ्या म्हणजे आपल्याला देव दिसेल. शास्त्रीबुवांनी विचारलं, ज्ञानचक्षू, ते ज्ञानचक्षू कसे प्राप्त होतात? श्री महाराज म्हणाले, भगवंताचं नाम घेत गेल्यानं ज्ञानचक्षूंची प्राप्ती होते. शास्त्रीबुवा बोलले, नामस्मरण हे भक्तिमार्गाचे साधन आहे. आपण कोणते श्रेष्ठ मानता, ज्ञान की भक्ती? श्री महाराज म्हणाले, ज्ञान श्रेष्ठ खरेच, पण ते भक्तीशिवाय जगू शकत नाही. कारण भगवंताहून कधी विभक्त नसतो तो भक्त होय, आणि ज्ञानामध्ये भगवंताशी एकरूपत्व असतं. म्हणून भक्तीमधून ज्ञान उत्पन्न होतं आणि ते भक्तीवरच जगतं. खरा भक्त ज्ञानीच असतो. शास्त्रीबुवा म्हणाले, ज्ञानामध्ये विवेक वैराग्य प्रधान आहे, भक्तीमध्ये प्रेम प्रधान आहे. असं असताना भक्तीमधून ज्ञान कसं उत्पन्न होतं? श्री महाराज म्हणाले, ज्याच्यावर आपली आसक्ती असते तिथे आपली प्रीती बसते. ज्या वस्तूवर आपली प्रीती असते ती नेहमी जवळ असावी असे वाटते. वस्तू मिळवायला जे अनुकूल आहे त्याचे मनापासून ग्रहण करणे याचे नाव विवेक होय. वस्तू मिळवायला जे प्रतिकूल आहे त्याचा त्याग करणे याचे नाव वैराग्य होय. अर्थात भक्ती देखील विवेक वैराग्य याशिवाय होणं शक्य नाही. म्हणून अशा भक्तीमधून ज्ञान जन्म पावतं. शास्त्रीबुवा म्हणाले, मी तुझा दास आहे असं सारखं म्हणत गेल्याने गुलामवृत्ती वाढणार नाही का? गुलाम वृत्ती वाढणं किती घातक आहे. त्याऐवजी मी ब्रह्मा आहे असं आपण का म्हणू नये? श्री महाराज म्हणाले, ज्ञानमार्ग असो की भक्तिमार्ग असो, खरा मी कोण आहे हे ओळखण्यासाठीच सर्व साधनं असतात.
आज आपल्याजवळ खोट्या मीचे प्राबल्य आहे, ते नाहीसे करणे जरूर आहे. खोटा मी गेला म्हणजे खऱ्या मीला कुठून बाहेरून आणण्याची जरूर नाही. तो प्रत्येकाच्या अंतःकरणात स्वतः सिद्ध आहेच. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे, जगाचे नव्हे बरं का, भगवंताचे दास्यत्व पत्करणे फार फार आवश्यक असते. आजच्या आपल्या अवस्थेमध्ये मी ब्रह्मा आहे असे म्हणणे देहबुद्धीला वाढवील ते बरे नव्हे. शास्त्रीबुवा म्हणाले, आपण म्हणता राम राम म्हणल्याने राम भेटेल हे मनाला पटत नाही. पैसा पैसा असा जप केल्याने पैसा थोडीच मिळतो. श्री महाराज हसले आणि म्हणाले, आपण शास्त्र पढलेले आहात, आपण तरी हा प्रश्न विचारू नये. भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातील वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यामध्ये फरक आहे. मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूंची हालचाल करणे हा व्यवहार होय. सूक्ष्म भगवंताचे याच्या उलट आहे. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याची प्राप्ती करून घेणे म्हणजे जडामधून सूक्ष्माकडे जाणे होय. तेव्हा भगवंताचे साधन हे जडामधून सूक्ष्माकडे पोचविणारे असले पाहिजे. पैसा पैसा असा जप करून पैसा मिळणार नाही हे खरेच आहे, परंतु जड देहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेले असे साधन असेल तर ते एक नामच होय. किंबहुना श्रुती सर्व सूक्ष्म सृष्टीचा अंतर्भाव नामामध्ये करते. नाम आणि ओंकार एकच आहेत. शास्त्रीबुवा म्हणाले, नाम कोणते आणि कसे घ्यावे? श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, आपल्या आवडीचे किंवा संतांपासून घेतलेले नाम घ्यावे आणि आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाका मारतो तितक्या आपलेपणाने देवाचे नाव घ्यावे. या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आणि शास्त्रीबुवांच्या संभाषणयुक्त वादातल्या या सगळ्या प्रश्नोत्तरी त्या दिवशी इतक्या छान रंगल्या आणि ऐकण्याकरता आलेली सर्व मंडळी, त्या सगळ्या मंडळींचं इतकं समाधान झालं, इतकं समाधान झालं.
खूप समाधान झालं. श्री महाराजांचा त्या वादामध्ये विजय झाला आणि त्या दिवशी पुष्कळांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून अनुग्रह प्राप्त करून घेतला. किती धन्य असतील ती मंडळी ज्यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि प्रोफेसर जिन्सीवाले यांचा वेद पौरुषेय की अपौरुषेय हा वाद श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अध्यक्षतेखाली ऐकला असेल, किंवा हे जे कोण शास्त्रीबुवा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांशी वाद घालायला आले आणि त्यांनी स्वतंत्र श्री ब्रह्मचैतन्य महाराजांशी वाद घातला आणि महाराजांनी अत्यंत समाधानकारक उत्तरं दिली आणि त्यावेळेला हा वादसंवाद ऐकण्याकरता जे कोणी उपस्थित असतील ते खरोखर भाग्यवान म्हणले पाहिजे. आणि त्याच्याही पुढे जाऊन ज्यांनी त्या दिवशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून साक्षात मंत्रदीक्षा घेतली, अनुग्रह घेतला, ते जीव तर खूप उच्च प्रतीचे, खूप उच्च पारमार्थिक तयारीचे नक्कीच असले पाहिजेत, खूप भाग्यवान असले पाहिजेत. अहो, भाग्याची व्याख्या तुकाराम महाराजांनी केली आहे, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पायी, किंवा उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. ही भाग्योदयाची व्याख्या साधू संत करतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्याच्या ज्याच्या जीवनात आले त्याचा त्याचा भाग्योदय त्यांनी घडवून आणला. मग तो भाग्योदय ऐहिक असेल किंवा तो भाग्योदय पारमार्थिक असेल, दोन्ही प्रकारचा भाग्योदय सद्गुरूंच्या चरणी शिष्य विनम्र होण्यात आहे. हा बोध आजच्या या प्रसंगातून आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आजचा हा प्रसंग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावरती वाहूयात आणि उद्या पुन्हा नवा प्रसंग श्री महाराजांच्या चरित्रातला तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून आपण एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अगदी नियमितपणानं श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः बघतो आहोत. आजचा जवळपास पंच्याहत्तरावा भाग श्री महाराजांपर्यंत पोहोचला. ही माला ज्या वेळेला सुरू केली होती महाराजांच्या चरित्राची, त्यावेळेला असं वाटलं नव्हतं की इतके भाग इतक्या सहजासहजी होतील, परंतु श्री महाराज बुद्धी देतात आणि त्यांचं चरित्र तुमच्यापर्यंत या वाणीच्या माध्यमातून पोहोचवितात. ही श्री महाराजांची आपल्या सगळ्यांवरची कृपा आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रियेतनं नक्की कळवा.
या पुढच्या भागांचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे सगळे भाग श्री महाराजांच्या चरित्रातले आपल्याला घर बसल्या ऐकायला मिळतील. श्री महाराजांच्या चरणी विनम्र होऊयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.